नमस्कार. बी ए भाग एकच्या राज्यशास्त्र या विषयामध्ये आपण आज युनिट चार अभ्यासणार आहोत. या युनिट चारमध्ये आपल्याला भारतीय संसद अभ्यासाला आहे. या भारतीय संसदेमध्ये आपल्याला लोकसभा आणि राज्यसभा आणि लोकसभेचा सभापती हे तीन घटक या युनिट चारमध्ये आपल्याला अभ्यासाचे आहे. घटनेच्या कलम एकोणऐंशीमध्ये आपल्याला संसदेची तरतूद, भारतीय विधिमंडळाची म्हणजेच संसदेची तरतूद दिसून येते. आता ही संसद आपल्याला माहीत आहे की दोन सभागृहांची मिळून बनलेलं आहे. एक म्हणजे लोकसभा आणि दुसरं म्हणजे राज्यसभा. म्हणजेच भारताची संसद ही आपल्याला माहीत आहे की द्विगृही आहे. लोकसभा आणि राज्यसभा हे दोन सभागृह या संसदेचे आहे. त्याचप्रमाणे देशाचा राष्ट्रपती, भारताचा राष्ट्रपती हा सुद्धा काय असतो, संसदेचा एक अविभाज्य घटक असतो. म्हणूनच राष्ट्रपतीला संसदेचे तिसरे सभागृह असं सुद्धा म्हटलं जाते. तर आता आपल्याला माहीत आहे की घटनेच्या कलम एक्क्याऐंशीमध्ये आपल्याला लोकसभेची तरतूद दिसून येते आणि घटनेच्या कलम ऐंशीमध्ये राज्यसभेची. आता लोकसभा हे लोकांचं प्रतिनिधित्व करणारं सभागृह आहे, तर राज्यसभा हे राज्याचं प्रतिनिधित्व करणारं सभागृह आहे. तर पहिल्यांदा आपल्याला लोकसभेची रचना या ठिकाणी अभ्यासाची. त्यामध्ये पहिल्यांदा बघणार आहोत आपण लोकसभेची सभासद संख्या किती असते. आता लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे पन्नासनुसार असं ठरवलं आहे की लोकसभेची सभासद संख्या ही लोकसंख्येच्या प्रमाणात राहील. तर आपल्याला माहीत आहे की विविध घटक राज्यातून प्रतिनिधी हे लोकसभेत पाठवले जाते आणि ज्या घटक राज्याची लोकसंख्या जास्त असते तिथून जास्त प्रतिनिधी पाठवले जातात आणि ज्या घटक राज्याची लोकसंख्या कमी असते तिथून कमी प्रतिनिधी हे लोकसभेवर पाठवले जातात. पुस्तकाच्या पान क्रमांक एकशे अठरा आणि एकशे एकोणीसमध्ये तक्ता दिलेला आहे की कोणत्या घटक राज्यातून किती प्रतिनिधी पाठव. लोकसभेची सदा सभासद संख्या ही पाचशे बावन्न आहे आणि पाचशे बावन्नमध्ये पाचशे तीस प्रतिनिधी हे घटक राज्यातून निवडले जातात आणि दोन प्रतिनिधी हे अँग सॉरी पाचशे तीस प्रतिनिधी हे घटक राज्यातून निवडले जातात, वीस प्रतिनिधी हे केंद्रशासित प्रदेशातून निवडले जातात आणि दोन प्रतिनिधी हे पुरेसे अँग्लो इंडियन जमातीला प्रतिनिधित्व न मिळाल्यास राष्ट्रपती या दोन व्यक्तींची लोकसभेचा सभासद म्हणून निवड करू शकते. परिस्थितीनुसार राष्ट्रपती दोन प्रतिनिधी हे अँग्लो इंडियन जमातीतून निवडले जातात. आता अँग्लो इंडियन म्हणजे जे युरोपियन देशातून भारतात स्थायी झालेले जे प्रतिनिधी आहे त्यातून निवडले जातात लोक. आता पण दोन हजार दोनमध्ये जून दोन हजार दोनमध्ये संसदेने मतदारसंघ परिसीमन कायदा मंजूर केला आणि त्यानुसार प्रादेशिक मतदारसंघाची फेरआखणी करण्याचं काम हे परिसीमन आयोगावर सोपवलेलं आहे. आता आपल्याला माहीत आहे की लोकसंख्या ही कमी जास्त होत असते आणि म्हणूनच प्रादेशिक मतदारसंघाची फेरआखणी करण्यासाठी परिसीमन आयोग हे नेमण्यात आलेलं आहे. आणि लोकसभेची एकूण सदस्य संख्या ही दोन हजार सव्वीसपर्यंत पाचशे बावन्न राहील असं गोठवण्यात आलं, म्हणजे पाचशे बावन्नपेक्षा जास्त राहणार नाही. आज आपल्याला माहीत आहे की दोन हजार एकच्या शिरगणतीनुसार मतदारसंघा संघाच्या परिसीमनाचे कार्य सध्या सुरू आहे दोन हजार एकच्या जनगणनेनुसार आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या जनगणनेच्या आधारावर सध्याची लोकसभेची सदस्य संख्या ही पाचशे पंचेचाळीस. लोकसभेची सभासद संख्या ही सध्याच्या काळात पाचशे पंचेचाळीस आहे. यातले आपल्याला माहीत आहे की पाचशे पंचेचाळीसमधले पाचशे तीस हे केंद्रशासित प्रदेश सॉरी घटक राज्यातून प्रतिनिधी निवडून दिले जात आहे. तेरा प्रतिनिधी हे केंद्रशासित प्रदेशातून आणि दोन अँग्लो इंडियन जमातीतून. तर अशा प्रकारे आज आपल्याला दिसून येते की लोकसभेची सभासद संख्या ही पाचशे पंचेचाळीस आहे. त्यानंतर आपल्याला पाहत आहे की लोकसभेची पात्रता कोणती कोणती. पहिला आहे की तो व्यक्ती भारताचा नागरिक असावा, त्याच्यानंतर त्याच्या वयाची पंचवीस वर्षे पूर्ण असावी आणि संसदेने वेळोवेळी कायद्याने ठरवून दिलेल्या अटी त्याने पूर्ण केलेल्या असाव्या. तर ही पात्रता लोकप्रतिनिधित्वाच्या कायद्यानुसार उमेदवाराचे नाव मतदार यादीत नोंदवलेले असावे, हे सुद्धा एक महत्त्वाची पात्रता आहे. त्याच्यानंतर अपात्रतासुद्धा पुस्तकामध्ये सांगितलेली आहे. एकोणीसशे एकावन्न आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या लोकप्रतिनिधीच्या कायद्यानुसार उमेदवाराची अपात्रतासुद्धा सांगितलेली आहे. त्या म्हटलेलं आहे की शासकीय लाभधा लाभपद धारण करणारा व्यक्ती हा लोकसभेची निवडणूक उभा राहू शकत नाही. सक्षम न्यायालयाने मनोरुग्ण ठरवलेला व्यक्तीसुद्धा लोकसभेची निवडणूक लढवू शकत नाही. त्याच्यानंतर परदेशाचे नागरिक स्वीकारलेल्या व परदेशाची निष्ठा व इमान आणि वचनबद्ध असलेला व्यक्तीसुद्धा लोकसभेची निवडणूक लढवू शकत नाही. निवडणूक गुन्हा किंवा भ्रष्टाचाराच्या आरोपावरून न्यायालयाने दोषी ठरवलेला व्यक्तीसुद्धा लोकसभेची निवडणूक लढवू शकत नाही. कोणत्याही गुन्ह्यासाठी न्यायालयाने दोन वर्षापेक्षा अधिक काळासाठी तुरुंगवासाची शिक्षा दिली असेल तर असा व्यक्तीसुद्धा लोकसभेची निवडणूक लढवू शकत नाही. निवडणूक खर्चाचा ताळेबंद निर्धारित वेळेत सादर न केलेला व्यक्तीसुद्धा लोकसभेची निवडणूक लढवू शकत नाही. अंमली पदार्थ विषयक कायद्याचा भंग करणारा व्यक्ती लोकसभेची निवडणूक लढवू शकत नाही. परकीय चलन कायद्याचा भंग करणारा व्यक्ती लोकसभेची निवडणूक लढवू शकत नाही. जातीय दंगलीला प्रोत्साहन देणारा व्यक्ती लोकसभेची निवडणूक लढवू शकत नाही.
धार्मिक ठिकाणी गैरवापर करणाऱ्या व्यक्ती, त्याचबरोबर सतीबंदी कायद्याचा प्रतिबंध करणारा व्यक्ती इत्यादी कारणाने व्यक्ती हा लोकसभेसाठी काय ठरतो? अपात्र ठरतो. त्याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे की निवड पद्धती. आता लोकसभेच्या सभासदाची निवड कशी होते? आता आपल्याला माहीत आहे की लोकसभेच्या सभासदाची निवड जनतेद्वारे प्रत्यक्ष पद्धतीने होते. निवडणूक गुप्त मतदान पद्धतीने जनता ही आपला प्रतिनिधी लोकसभेसाठी निवडून देते. आता आपल्याला माहीत आहे की लोकसभेसाठी देशभरात एकूण सभासद संख्येच्या एवढे लोकसभाचे काय केलेले आहे? मतदारसंघ निश्चित केलेले आहे. संसदेने कायदा करून निश्चित केलेल्या एकूण सभासद संख्ये एवढेच लोकसभेत मतदारसंघ हे देशभर आखलेले आहे. त्याच्यानंतर सर्व केंद्रशासित प्रदेश आणि सर्व घटक राज्य प्रदेशातून लोकसभेचे प्रतिनिधी हे निवडले जातात. आणि आपल्याला हे सुद्धा माहीत आहे की घटक राज्याच्या लोकसभे लोकसंख्येवरून त्या घटक राज्यातून लोकसभेचे किती प्र मतदार संघ राहील हे सुद्धा काय केलेलं आहे? निश्चित केलेलं आहे. आता आपल्याला माहीत आहे की यवतमाळ आणि वाशिम हा एक लोकसभेचा एक मतदारसंघ आहे आणि दोन जिल्ह्यातून एक प्रतिनिधी हा लोकसभेसाठी पाठवला जाते. तर अशा प्रकारे विविध घटक राज्यात मतदारसंघांची लोकसभेच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आखणी केली जाते. उत्तर प्रदेश या घटक राज्याची लोकसंख्या ही सगळ्यात जास्त असल्यामुळे त्या घटक राज्यातून लोकसभेत सगळ्यात जास्त प्रतिनिधी हे पाठवले जातात. तर देशात भरात निर्धारित केलेल्या लोकसा लोकसभा मतदारसंघातून प्रत्येकी एक सभासद हा लोकसभेमध्ये काय दिलं जातं? पाठवल्या जाते. ज्या उमेदवाराला सगळ्यात जास्त मते मिळेल, बहुमताने जो उमेदवार निवडून येईल तो उमेदवार हा लोकसभेसाठी निवडला जाते. साधारणपणे असं म्हटलं जाते की साडेसात लाख ते दहा लाख लोकांचा एक प्रतिनिधी याप्रमाणे लोकसभेचे सदस्य हे लोकसभेत पाठवले जाते. म्हणजे लोकसभेचा एक सदस्य हा साधारणतः साडेसात ते दहा लाख लोकांचं काय करत असते? प्रतिनिधित्व करत असते. आणि हे प्रतिनिधित्व प्रतिनिधी व लोकसंख्येचं हे प्रमाण जगातलं सगळ्यात सर्वाधिक प्रमाण आहे असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. त्याच्यानंतर पाहायचं आहे लोकसभेचा कार्यकाल. लोकसभेचा कार्यकाल हा पाच वर्षाचा असतो. पंतप्रधानाच्या शिफारशीनुसार राष्ट्रपती हा लोकसभेचा कार्यकाल संपण्यापूर्वी त्याचं विसर्जनसुद्धा करू शकतो. अशा परिस्थितीत लोकसभेचा कार्यकाल हा पाच वर्षापेक्षा कसा असतो? कमी असतो.
आणि लोकसभेचा कार्यकाल संपत असताना सार्वत्रिक निवडणुका घेण्यापूर्वी देशात आणीबाणी घोषित जर झाली असेल तर लोकसभेचा कार्यकाल हा सहा महिन्याने वाढवतासुद्धा येत असतो. म्हणजे देशामध्ये जर आणीबाणी लागू झाली आणि लोकसभेचा कार्यकाल संपत असेल तर तो कार्यकाल पाच वर्षाचा कार्यकाल संपत असेल तर तो सहा महिन्यासाठी वाढवतासुद्धा येतो. मग आणीबाणी समाप्त झाल्यावर लोकसभेच्या निवडणुका ह्या घ्याव्या लागतात. तर साधारण परिस्थितीत असं म्हणता येईल की लोकसभेचा कार्यकाल हा पाच वर्षाचा असतो. त्याच्यानंतर पाहायचं आहे की लोकसभेच्या सदस्याला कोणकोणते वेतन व भत्ते मिळते. लोकसभे व राज्यसभेच्या सदस्यांच्या सदस्यांना म्हणजेच खासदारांना मूळ पन्नास हजार रुपये वेतन महिन्याला मिळते. त्यानंतर तसेच भत्ते वाढीमध्ये दहा हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. दोन हजार केंद्रीय कॅबिनेटने तेवीस ऑगस्ट दोन हजार दहा रोजी असा निर्णय घेतला की खासदारांना दर महिन्याला पन्नास हजार रुपये वेतन मिळेल. तसेच त्यांच्या भत्त्यामध्ये दहा हजार रुपयांची वाढसुद्धा करण्यात आलेली आहे. त्या व्यतिरिक्त प्रवास भत्ता, इतर भत्ते, निवासस्थान हे सुद्धा मोफत असण्याची तरतूद आहे. त्याचप्रमाणे दर वर्षासाठी त्यांना मतदारसंघाच्या विकासासाठी निधीसुद्धा, खासदार निधीसुद्धा प्राप्त होत असते. तर अशा प्रकारे लोकसभेची रचना या ठिकाणी आपण अभ्यासली. आता पुढच्या युनिटमध्ये आपल्याला लोकसभेचं स्थान व भूमिका अभ्यासाचे, त्याचप्रमाणे लोकसभेचे कार्यसुद्धा आपल्याला अभ्यासाचे, तर ते आपण पुढील व्हिडिओमध्ये अभ्यासू. धन्यवाद.